शिक्रापूर आणि परिसरामध्ये अनेक देवी देवतांची मंदिर आहेत आणि त्यापैकी कवटेमाळ चाकण रोड येथील वडजाई माता यात्रा उत्सवाला विशेष महत्त्व आहे. या परिसरामधील ग्रामस्थ, माता भगिनी आणि युवकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या आई वडजाई मातेचे नवीन असे भव्य मंदिराची स्थापना करून येथील युवा पिढीमधील युवकांनी पारंपरिक पद्धतीनं यात्रा उत्सव साजरा केला. 2 दिवस चाललेल्या यात्रा उत्सवामध्ये शिक्रापूर इथे वडजाई माता देवस्थान संस्थांच्या वतीनं यावर्षी यात्रा उत्सव सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. सोहळ्यामध्ये प्रथम दिवशी समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण सौ नैनाताई साळवे यांचे कीर्तन, दुसऱ्या दिवशी मराठमोळा सदाबहार कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण 2 दिवस चालणाऱ्या यात्रा उत्सवामध्ये देवीला अभिषेक, नैवेद्य, शेरणी, पिढीजात ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि ढोल ताशांच्या पारंपरिक खेळ खेळत देवीचा छबिना, गावप्रदक्षिणा, भव्य अशी मिरवणूक आदी सर्व कार्यक्रम भाविकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न करण्यात आलेत. तर स्थानिक युवकांचे शिस्तबद्ध नियोजन, योग्य ठिकाणी ज्येष्ठ कार्यकर्ते यांचे मार्गदर्शन, जुन्या आणि नवीन पिढीमधील लक्षदीप उत्साह या ठिकाणी बघायला मिळाला. यामध्ये महिला भगिनी देखील मोठ्या संख्येनं हजर होत्या. तर यावर्षी ग्रामपंचायत शिक्रापूर आणि नॅशनल डेव्हलपर्स यांच्या सहकार्यानं देवस्थाननं मुख्य रस्त्यापासून मंदिरापर्यंत 2 लाख रुपयांचे स्ट्रीट लाईटचं काम पूर्ण केलंय. एक सामाजिक जाणीव आणि दायित्व म्हणून वडजाई देवस्थानच्या वतीनं श्रीधाम मुलींची वारकरी शिक्षण संस्था आळंदी आणि वृद्धेश्वर वारकरी शिक्षण संस्था जवखेडे या ठिकाणी या 2 वारकरी शिक्षण संस्थेमधील गरजू 75 मुली आणि मुले यांना प्रत्येकी 1000 रुपये शैक्षणिक साहित्य देऊन शैक्षणिक वाटचालीस देवस्थानच्या वतीनं अनमोल मदत करण्यात आली आहे. असे उपक्रम देवस्थानच्या वतीनं नेहमीच राबवले जातात. यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आरोग्य शिबिरांच्या माध्यमामधून या परिसरामधील 377 महिलांची मोफत आरोग्य तपासणी विठाई क्लिनिकच्या सर्वेसर्वा डॉक्टर प्रतीक्षा बुगे मुकाटे यांच्या सहकार्यानं करण्यात आली आहे. तर सहभागी महिलांना मोफत औषधोपचार आरोही मेडिकलचे प्रोप्रायटर डॉक्टर प्रताप भोसले यांच्या वतीनं देण्यात आली आहे. सर्व कार्यक्रमासाठी युवकांचे प्रेरणास्थान श्री दत्तात्रय चव्हाण गुरुजी यांचं अनमोल मार्गदर्शन लाभलंय. हा सर्व उपक्रम यशस्वी करण्यासाठी यात्रा उत्सवाचे अध्यक्ष किशोर केवटे, खजिनदार तुषार चव्हाण, मनोज गायकवाड, समीर केवटे तसेच निलेश जाधव, ज्ञानेश्वर खेडकर, निलेश खेडकर, सुरेश खेडकर, सौरभ खेडकर, अक्षय केवटे, प्रतीक चव्हाण, नवनाथ केवटे, भरत केवटे, अमोल केवटे, ऋषिकेश केवटे, कुणाल केवटे, वैभव खेडकर, ओमकार केवटे, श्रेयस मांढरे, हर्षल चव्हाण, प्रशांत चव्हाण तसेच सर्व पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतलेत. तर यात्रा उत्सवाला शिक्रापूर नगरीचे अनेक आजी माजी मान्यवर यांनी सदिच्छा भेट दिली आहे आणि पिढीजात आणि पारंपरिकतेचा कस धरत मोठ्या उत्साहात नियोजनबद्ध यात्रा उत्सव साजरा करत असलेले ग्रामस्थ आणि युवा पिढीमधील युवकांना धन्यवाद देत शुभेच्छा दिल्या आहेत. पारंपरिक पद्धतीनं साजरा होत असणाऱ्या आनंदमयी यात्रा उत्सवाला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन यावेळी मान्यवरांनी दिलंय. त्यामुळे निश्चितपणे यापुढे वडजाई माता यात्रा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.